दिवसाची सुरुवात येशूबरोबर. डिसेंबर महिना होता आणि थंडी बरीच पडली होती. नाताळ जवळ येत होता आणि गोपाळरावांनी बघितलं घराचं हे करताना, साफसफाई करताना की त्यांच्या मिसेसचं स्वेटर त्यांनी काढलं, ते जुनं झालेलं त्यांना दिसलं आणि त्यांनी विचार केला की गेल्या आठवड्यामध्येच मला आता पेन्शन आलेली आहे, मी पत्नीसाठी एक चांगलं स्वेटर विकत घेतो. आणि संध्याकाळी थोडं ऊन उतरल्यावर ते मार्केटला गेले. रस्त्याच्या बाजूला पुष्कळ नेपाळी लोक किंवा मिझोरामचे ते लोक स्वेटर घेऊन बसले होते आणि स्वेटरचे ढीग होते. आणि गोपाळरावांनी विचार केला की त्यामधूनच एखादं स्वेटर मी माझ्या पत्नीला विकत घेतो. आणि त्या ढिगामधून त्यांनी एक सुंदरसं स्वेटर पत्नीसाठी निवडलं आणि ते हातात घेऊन बघत असताना त्यांची नजर एक बाजूला एक मुलगा उभा होता त्याच्याकडे गेली. त्या मुलाच्या अशी मूठ बंद होती आणि तो त्या स्वेटरकडे बघत होता. आणि त्या गोपाळरावांनी त्या मुलाला विचारलं की मुला, तुला पण स्वेटर घ्यायचं आहे का? आणि त्यांनी सांगितलं, हो, मी माझ्या आईसाठी स्वेटर बघत आहे, परंतु माझ्याकडे थोडेसेच पैसे आहेत, तेवढे पैसे माझ्याकडे नाही आहे. मला वडील नाही आहेत, माझी आई खूप माझ्यासाठी मेहनत करते आणि तिच्यासाठी म्हणून ह्या नाताळाला मी थोडंसं पैसे साठवून तिला स्वेटर घ्यायचा विचार केलेला, पण माझ्याकडे तेवढे पैसे नाही स्वेटर घेण्यासाठी. गोपाळरावांनी त्या मुलाकडे बघितलं आणि सांगितलं, दाखव तुझ्याकडे किती पैसे आहेत. त्या मुलाने ते पैसे त्यांना दिले. गोपाळरावांनी आपले पैसे त्या पैशामध्ये टाकले आणि ते पत्नीसाठी जे स्वेटर घेतलेलं ते त्यांनी त्या मुलाला घेऊन दिलं आणि सांगितलं, जा मुला, तू ह्या नाताळाला तुझ्या आईला तुझ्याकडून ही भेट दे. गोपाळराव घरी आले आणि मग त्यांनी पत्नीला ही सर्व हकीकत सांगितली की असं असं झालेलं आहे. पत्नी बोलली, काही हरकत नाही, तुम्ही जे केलं ते चांगलं केलं, असं पण हे जे माझं जुनं स्वेटर आहे ते अजून चांगलं आहे, ह्या वर्षी मी ते वापरीन आणि तसं काही होणार नाही. आणि असे बरेच वर्ष निघून गेले आणि कालांतराने थोड्या वयोमानाप्रमाणे गोपाळरावांना पोटाचा त्रास व्हायला लागला आणि एका हॉस्पिटलमध्ये त्यांना घेऊन गेले. सर्व तपासण्या केल्या गेल्या आणि त्यामध्ये असं आढळलं की त्यांचं ऑपरेशन करणं खूप गरजेचं आहे. परंतु खर्चाचा आकडा ऐकल्यावर गोपाळराव थोडेसे चिंतित झाले की एवढं आता कुठून आणायचं. आणि एक दिवस पटकन एक नर्स आली आणि तिने सांगितलं, चला पटापट, आता तुमचं ऑपरेशन आहे. आणि गोपाळरावांना थोडंसं आश्चर्य वाटलं. ते बोलले, अजून मी पैसे भरलेले नाही आहेत. ती नर्स बोलली, काही काळजी करू नका खर्चाची, तुम्ही चला.
गोपालरावांचं ऑपरेशन जे आहे हे खूप चांगल्या प्रकारे झालं आणि त्यांना परत त्यांच्या खोलीमध्ये आणण्यात आलं. आणि एक दोन दिवसांनी एक डॉक्टर त्यांना भेटायला आले, ज्यांनी हे ऑपरेशन केलं होतं. आणि नर्सनी ओळख करून दिली, हेच ते डॉक्टर ज्यांनी तुमचं ऑपरेशन केलं. आणि गोपालरावांनी हात जोडले आणि त्या डॉक्टरला सांगितलं, डॉक्टर, तुम्ही केलं ऑपरेशन, पण माझ्याकडे फी द्यायला तेवढे पैसे नाही, पुरेसे पैसे नाही. डॉक्टर बोलला, काही काळजी करू नका, बऱ्याच वर्षापूर्वी तुम्ही ही फी भरून टाकलेली आहे. आणि गोपालरावांना काय समजलं नाही की काय हा डॉक्टर बोलतोय. डॉक्टरांनी सांगितलं, तुम्हाला आठवत नसेल, पण बऱ्याच वर्षापूर्वी तुम्ही स्वेटर खरेदी करत असताना एका लहान मुलाला तुम्ही तुमचे पैसे टाकून एक स्वेटर खरेदी करून दिलं, तो मुलगा मीच आहे. आज माझी आई गेली, परंतु आजही ते स्वेटर आम्ही जपून ठेवलं आहे. नाताळाच्या दिवशी आम्ही ख्रिसमस ट्री जेव्हा सजवतो, त्याच्या खाली आम्ही हे स्वेटर आठवणीने ठेवतो आणि त्या प्रत्येक नाताळाला जे जे गरजू असतील त्यांना आम्ही मदत करतो. नाताळ हा सण घेण्याचा नाही तर देण्याचा आहे, हे लक्षात ठेवा. आजचं देवाचं वचन आपल्यासाठी हे आहे, मत्तय शुभवर्तमान ह्याचा पहिला अध्याय 21वं वचन, Gospel of Matthew chapter 1 and verse 21. ती पुत्र प्रसवेल आणि तू त्याचे नाव येशू ठेव, कारण तोच आपल्या लोकास त्याच्या पापापासून तारेल. परमेश्वर करो आजचा दिवस तुमचा आशीर्वादित करो आणि तुम्हा सर्वांना हा नाताळ सुखाचा आणि समृद्धीचा जावो. आमेन.